हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर दिवाळी ऑलमोस्ट संपत आलेली आहे, पण अजून तुळशीचे लग्न वगैरे बाकी आहे. तोपर्यंत आपल्या जोपर्यंत तुळशीचे लग्न होत लागत नाही तोपर्यंत आपण घरामध्ये जे काही आपण पंथ्या लावतो त्या चालूच असतात. सो भाऊबीज झाली, सगळं झालं आणि आता मेन म्हणजे ना भात कापणी जोरात चालू आहे आणि पाऊस तर रोज पडतो आहे संध्याकाळचा. तर त्याच्यामुळे ज्यांची महान शेती आहेत, ज्यांची आता भात कापणी आहे त्यांच्यासाठी पाऊस खूप नडतो आहे. तर दिवसभर लोकं काम करतात आणि संध्याकाळी सगळींना धावपळ होते, कारण की शेतातच कापताय, शेतातच झोडतायत भात, परत तो भात भरायचा पिशवीमधून पिशवीमध्ये आणि परत भात दुसरीकडे नेऊन ठेवायचा चांगल्या जागी जिथे पाऊस पडणार नाही, पाणी लागणार नाही भाताला. तर ही जी धावपळ आहे ना ती मधल्या ह्याच्यामध्ये होऊन जाते. तर हे सगळं चालूच आहे. तर आपला जो भात होता त्याला काही आपला पाऊस वगैरे काही लागला नाही, तेव्हा पाऊस नव्हता, तेव्हा प्रचंड ऊन होतं आणि गरमी होती. पण तो जो भात आहे तो आता वारवून आपण घरी आणलेला आहे. तर मी तुम्हाला तो दाखवते आणि कशा पद्धतीने आपले भात यावर्षी झाला आहे, कसं झालं आहे ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि आत्ता पण क्लायमेट आहे ना एकदम अशी संध्याकाळ कशी होते तसं झालेलं आहे क्लायमेट आणि वाजले एक पावणे एक झालेला आहे आणि तसं वातावरण झालेलं आहे पूर्ण. तर पाच वाजले की पाऊस येतोच येतो आणि दोन तीन दिवस पाऊस म्हणजे सर्रास चालू आहे, त्याच्यामुळे शेतीमध्ये थोडी अडचण येते भात कापणीसाठी, ज्यांची महान शेती आहे त्यांच्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवते आपल्या घरी म्हणजे चक्कीमध्ये भात वाळवून झालेला आहे आणि आता घरी आणलेला आहे, तर चला दाखवते.
तर इथे आपण जो सगळा काही जो भात आहे आपल्या शेतामध्ये होता तो सगळा स्टोअर करून आपण डायरेक्ट घरी आणलेला आहे. आणि हे तुम्हाला बघायला मिळेल साईडने सगळीकडे खडू मारून ठेवलेला आहे. तर इकडे मुंग्या आमच्याकडे खूप असल्यामुळे ना सगळीकडे आपण खडू मारून ठेवले आहे, जेणेकरून आतमध्ये जाऊ नये यासाठी. जर मुंग्या आतमध्ये गेल्या ना तर सगळं फाडून टाकतात आणि जो काही आतला दाणा असतो ना तो खाऊन टाकतात. त्याच्यामुळे आपण साईडने पूर्ण सगळीकडे हे लावून ठेवलेलं आहे. तर ह्या वर्षीचं एवढं सगळा भात झालेला आहे. आम्ही मोजत वगैरे नाही, पण कशा मोजले जातं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर डायरेक्ट आपण जो काही भात आपण तुम्ही बघितला असेल व्हिडिओमध्ये सुकवला वगैरे होता आणि सुकवून झाल्यानंतर आपण डायरेक्ट चक्कीमध्ये टाकून भात वारवून डायरेक्ट घरी आणलेला आहे. आणि तिथे आता इथे गॅलरी आहे तर गॅलरीमध्ये ठेवलेला आहे. हा नवीन भात आहे आणि जो काही आपला जुना भात आहे ह्याच्यामध्ये जुना भात आहे इकडे बघा, हा हडपा आहे, तर हडप्यामध्ये जुना भात आहे. आणि आता आपण जो काही भरडायला काढू भात तो आपण हा काढणार आहोत जुना भात, कारण जर तुम्ही नवीन नवीन भात जर तुम्ही एका करायला टाकलं म्हणजे भरडायला टाकलं तर जो नवीन भात आहे ना त्याचा एकदम खिमटासारखा भात होतो, त्याच्यामुळे थोडा काळ त्याच्यावर जावा लागतो, जुनं व्हावं लागतं त्यासाठी त्याला. त्याच्यामुळे आपण हे भात जे नवीन भात असतो ते भरडत नाही. आणि आता जेव्हा आपल्याला भात भरडायचा असेल तेव्हा आपण ह्यातला भात काढणार भरडायला आणि हे जे नवीन आहे त्याच्यामध्ये आपण स्टोअर करून ठेवणार. तर हा हडपा आहे, पत्र्याचा हडपा आहे. पहिले हडपे लाकडाचे असायचे, म्हणजे अजूनही तुमच्या जी घरी तुम्ही कोकणात जर आलात आणि जर तुम्ही बघितलं ना, ज्यांची जुनी कौलारू घरं आहेत ना त्यांच्या घरात तुम्हाला हडपे बघायला मिळतील. त्यातला हा बघा एक हडपा इथे आहे. तर ह्याच्यामध्ये सगळं आम्ही स्टोअर करून ठेवलेले प पिशव्या वगैरे असतात त्या. तर असे हे लाकडाचे हडपे असतात. तर आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असाल, तर हे हडपे असतात असे. हे साईजला छोटे आहे पण ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे हडपे असतात आणि ह्याच्यामध्ये भात स्टोअर करून ठेवला जातो. एकदम ह्याचे हडपे म्हणजे लाकडापासून बनवलेले असतात, चांगल्या लाकडापासून हडपे बनवलेले असतात. पण आता मार्केटमध्ये असे लोखंडाचे वगैरे पत्र्याचे वगैरे निघालेले आहेत. तर बघू शकता इथे तुम्ही, हा पत्र्याचा आहे. सो ह्याच्यामध्ये आपला भात गेल्या वर्षीचा आहे आणि आपल्या भाताचं नाव आहे ते प्रसन्न भात आहे. या वर्षीचं जे पिकवलेलं जे भात आहे ते प्रसन्न आहे. सगळं आणून ठेवलेलं आहे, ताडपत्र्या वगैरे सगळ्या वरतीच आहेत. तर अशा पद्धतीने या वर्षीचा आपला भात बऱ्यापैकी पिकलेला आहे. गेल्या वर्षीच्या प्र जर तुम्ही हे करायला गेलात तर गेल्या वर्षी सगळं पाऊस होतं, परत त्याच्यामध्ये रोग वगैरे होता, त्याच्यामुळे ज्या काही लोंबी आल्या भाताला त्या एवढ्या चांगल्या नव्हत्या, त्याच्यामध्ये सगळं पोलकाट वगैरे पण होतं. पण ह्या वर्षी तसं नाही, ह्या वर्षी चांगला भात आहे आपलं आणि आपण काही नारळ वगैरे लावत नाही. आता कसं असतं, जिथे भात झोडतात तिथे नारळ ठेवतात आणि त्याच्यावरती भात झोडणी करतात आणि शेवटी मग भरण्याच्या आधी मोजलं जातं भात आणि वारवून मोजलं जातं. त्याच्यानंतर तो नारळ फोडला जातो आणि देव देवाला वगैरे दाखवला जातो. तर अशा तर अशा पद्धतीने सगळं भात आपल्या यावर्षीचं झालेलं आहे. बऱ्यापैकी ह्या वर्षीची भातं होती, जरी रोग आला होता तरी पण या वर्षीची भातं चांगली आहेत. आणि जी पानतळी भातं असतात ना ती चांगली असतात. आणि मेन म्हणजे काय होतं माहिती आहे का, पानतळी भात भातं उपसावी लागतात. जे काही शेतं असतात ना ते शेतातलं पाणी पाणी असतं साचलं, त्याच्यामुळे भातं असतात ती उपसावी लागतात. सो त्याच्यामध्ये खूप कसरत असते. तर अशा पद्धतीने यावर्षीचं आपलं छानपैकी पोतळ्या भरून भात भरलेला आहे, प्रसन्न भात आहे आपलं यावर्षीचं. आणि आता हे कसं मोजलं जातं, काय मोजलं जातं ते पण मी तुम्हाला सांगते, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आता इथे तुम्हाला दाखवते की भातं कशाने मोस्टली मोजली जातात कोकणामध्ये. तर ही बघा, ही आहे पायली आणि लाकडाची पायली आहे. आणि ह्याच्यामध्ये एक पायली वगैरे म्हणतात ना, तर एक कमीत कमी ह्याच्यामध्ये तीन किलो राहतं धान्य. ते जे काही तुम्ही मोजत असाल ना तर तीन किलो राहतं. आणि आता तसं बघायला गेलं तर भातामध्ये मन असतं, एक मन भात, दोन मन भात, त्याच्यानंतर खंडीभर भात असतं. तर कसं असतं, काय असतं ते मी तुम्हाला सांगते. जेव्हा सो सोळा पायली जेव्हा भात होतं, जेव्हा मोजलं जातं तेव्हा एक मन होतं. तर असेच जर वीस मन झाले की एक खंडी भात पिकतं. जर असं सगळं लॉजिक आहे कोकणामधलं. तर हे पायलीवरती मोजलं जातं. आता घरामध्ये जे काही आपण धान्य जेव्हा चक्कीवरती देतो हे म्हणजे दळायला, तर ते ह्याच्यावरतीच मोजलं जातं मोस्टली. आणि बघू शकता एकदम लाकडाची आहे आणि खूप जुनी आहे ही पायली. हे बघा, एकदम खूप जुनी, आमच्या आजीच्या ह्याच्यापासून आहे ही. तर आम्ही हीच वापरतो. तर ह्याच्याने पण, आणि आता कसं जर्मरमध्ये वगैरे पण निघाल्यात पायल्या, पण त्याच्यापेक्षा ह्या पायल्या आता तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, लाकडापासून ज्या बनलेल्या असतात त्या. तर अशा पद्धतीने भात मोजला जातो. एक खंडी भात, दोन खंडी भात, पंधरा मन भात, किंवा जेव्हा आता आमच्या चक्कीवरती पण येतात ना घेऊन एक खळ एक मन भात वगैरे. तर सोळा पायली म्हणजे एक मन असतं आणि सो वीस मन म्हणजे एक खंडी भात पिकतं. तर कोकणामध्ये ज्यांची खूप शेती आहे, कारण की कसं असतं ना, आता आमच्याकडे पण भयानक शेती करणारी लोकं आहेत, ज्यांचं त्याच्यावरती त्यांचं बघायला गेलं तर घर चालतं. तर गावठी तांदळाला खूप मागणी असते कोकणामध्ये, तर त्याच्यामुळे ते जे तांदूळ असतात ते विकले जातात. त्याच्यामुळे भाताची जास्तीत जास्त शेती केली जाते. आणि आता आपल्याला कुळीत पण टाकलेलं आहे, तर कुळथाला पण तेवढीच मागणी आहे. आणि आता पाऊस पडतो, त्याच्यामुळे ह्या वर्षीचा कुळीतसुद्धा खूप छान होणार आहे. ज्यांनी पातळ कुळीत टाकले ना त्यांचं पण चांगलं होईल कुळीत, पण ज्यांनी घट्ट टाकलं ना तर नंतर काय होतं, कीड पडायला लागते पानांवरती. त्याच्यानंतर मग जी काही फुलं वगैरे येतात ते सगळी धरत नाही. त्याच्यामुळे घट्ट पण कुळीत पेरून चालत नाही, पातळ भरा टाकावं लागतं. तर आपले पण तीन शेतामध्ये कुळीत चांगला आलेला आहे. तर कोकणामध्ये कुळीत असतील, परत पावटे असतील, कडवे असतील, गावठी, यांना खूप मागणी आहे. आणि ही जी पिकं आहेत ते आता ह्या ह्याच्यामध्ये घेतली जातात. आता मळे पण त्याला करायला सुरुवात होतील. तर सगळी म्हणजे शेत शेतीनंतर ही सगळी जी पिकं आहेत ती आताही घेतली जातात. तर अशा पद्धतीने हे भात वगैरे मोजलं जातं ह्याच्याने, पायलीने, पायली लावून. आणि नंतर मग ज्यांची काही राखण असते, जिथे आता काय काय ठिकाणी रानात शेती असते तर तिथे राखण द्यावी लागते. आणि जेव्हा भात मोजतो त्या दिवशी ती राखण दिली जाते, चुनचुण्या वगैरे सगळं असतं. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये ह्या सगळ्या पारंपरिक पद्धती आहेत, अजूनही लोकं तशा करत आहेत. आणि इथून पुढची लोकं करतील की नाही माहिती नाही, कारण की शेती होईल की नाही पण सांगू शकत नाही. ठीक आहे, आता पहिल्या पहिल्यासारखी लोकं शेती जास्ती करत नाही. पहिले कसं रानात शेती असायची, तिथून मग लोकं वजी डोक्याने वगैरे आणायचे, पण आता तसं नाही आहे. आता आपल्या घराजवळ जरी शेती थोडीफार असली तेवढीच करतात, बाकी रानामध्ये एवढी करत नाही. गुरं पण राहिली नाही आहेत त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने आपली ह्या वर्षीची चांगली म्हणजे चांगलं भात झालेलं आहे, शेतातून डायरेक्ट घरी आणलेलं आहे. फक्त आता हडपात टाकायचं आहे आणि जुनं जो जे जुनं आहे ते बाहेर काढून आपल्याला हे नवीन त्याच्यात टाकायचं आहे. सो नवीन भात कधीच कोकणामध्ये नवीन भात भरडला जात नाही. आणि मेन म्हणजे ह्याला टोका वगैरे लागतो भाताला, तर भाताला पावडर वगैरे लावून आतमध्ये ठेवलं जातं, जेणेकरून त्याला काही लागू नये, पाव म्हणजे भुंगा वगैरे किंवा टोका वगैरे पडू नये यासाठी. तर ह्याला आतमध्ये आपण टाकणार आहोत काही दिवसांनी, कधी घरातले वगैरे ज्यांचं काम वगैरे झालं, कारण की कसं असतं आता कोकणामध्ये आजूबाजूच्या पण घरामध्ये शेती चालू असते, तर त्यांच्याकडे भात कापणीला वगैरे जावं लागतं. त्याच्यानंतर मग सगळे घरातले आपले जे काही कामं आहेत ते केली जातात. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपण दरवर्षी नाही भात मोजत, आपण डायरेक्ट जे काही, कारण की तेवढा टाईम पण नसतो, पाऊस असतो, शेतातल्या शेतात कापायचं, कौला करायच्या, तिथल्या तिथे झोडायचं, त्याच्यामुळे आपण काही पायली वगैरे लावत नाही किंवा नारळ वगैरे ठेवत नाही. पण जेवढं काही झालं त्याच्याने कळतं की भात किती पिकलं आहे, काय पिकलं आहे. सो अंदाज वगैरे पण लावला जातो. तर काय आपलं खंडी भरायच्या ह्याच्यात नसतं, आपलं दहा मन म्हणा, पंधरा मन म्हणा, असं भात पिकतं. तर अशा पद्धतीने एवढं पिकलेलं आहे भात, अंदाजे सांगितले तुम्हाला. आणि जसं कसं मोजलं जातं, काय मोजलं जातं ते पण सांगितलं आहे. सोळा पायली म्हणजे एक मन असतं आणि वीस वीस मन म्हणजे एक खंडी असतं. तर खंडीभर जरी भात पिकलं ना तरी खूप लोकांचा आनंद असतो, कारण की तेवढे कष्ट केलेले असतात शेतामध्ये त्याच्यामुळे. तर पायलीसुद्धा दाखवली आहे, आपलं किती पिकलं आहे ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे. भात सगळ्या पोतळ्यांमध्ये छानपैकी भरून ठेवलेला आहे आणि असंच आपण ह्याच्यामध्ये ठेवणार नाही आहोत, आपण हडप्यामध्ये टाकणार आहोत, कारण की असं जर ठेवलं तर बाहेर टोका लागणार, किडे मकोडे आतमध्ये पडणार आणि भात मग खराब होण्याची शक्यता असतं. भात लागतं म्हणजे आतलं पावडर मग होते, म्हणजे जे काही आतमध्ये जो काही दाणा असतो ना ते ते खातात आणि त्याची पूर्ण पावडर होऊन जाते. तर त्याच्यामुळे आपण ह्याला या मार्केटमध्ये वगैरे पावडर वगैरे मिळते ती लावून आपण ह्याच्यात ठेवणार आहोत हडप्यात, नाही तर असंच पण ठेवू शकतो. तर चला आता थांबूया. सो असाच व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. पण त्याआधी क्लायमेट दाखवते तुम्हाला. तर बघू शकताय बघा क्लायमेट कसं झालं आहे, एकदम पावसासारखं क्लायमेट आहे आणि आज सकाळीच पाऊस पडलेला आहे आणि आता एक वाजलेला आहे समथिंग. तर बघू शकताय, तर पाच वाज चार पाचच्या दरम्यान पाऊस येतोच येतो आणि एकदम मळबट आहे आणि एकदम मळबट आल्यासारखं झालेलं आहे. तर चला आता इथे थांबूया. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.